सध्या मी कुणाच्याही बाजूने नाही, काही मुद्दे आणि पक्षाच्या धोरणांप्रमाणे आम्ही आमची राजकीय भूमिका निश्चित करू, असं वक्तव्य prahar संघटनेचे नेते बच्चू कडूंनी केलेलं आहे. लोकसभेच्या ऐवजी आम्हाला विधानसभेत अधिक जागा हव्यात अशी मागणी बच्चू कडूंची आहे. तसंच नवनीत राणांनी प्रहारच्या तिकिटावरती अमरावती लोकसभेची निवडणूक लढवावी अशी ऑफर bachchukadu देतात. त्यांच्याशी या सगळ्या बाबींसंदर्भात संवाद साधलाय रजत वशिष्ठ यांनी.
आपल्यासोबत prahar जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष bachchu kadu आहेत. बच्चू भाऊ, लोकसभा निवडणुकीसाठी सर्व पक्षांनी तयारी सुरू केली आहे. prahar नेमकं कुठल्या बाजूने की स्वतंत्र भूमिकेमध्ये?
नाही, आत्ता आम्ही खरं तर सध्या कुठल्याच भूमिकेत नाही आहे. भूमिकेत येऊ, व्यवस्थित येऊ आणि पक्षाच्या मजबूतीच्या दृष्टिकोनातून आणि काही मुद्दे घेऊन.
म्हणजे अमरावती लोकसभेवर डोळा आहे की याच्या माध्यमातून आपण अगदी थेट प्रश्न विचारतोय, आपण राजकीय बार्गेनिंग करतायत?
बिलकुल करायलाच पाहिजे. राजकीय पक्ष आहे, व्यापार असेल तर व्यापार बार्गेनिंग करतो तो, तसं राजकीय असेल तर बार्गेनिंग करावंच लागेल आणि आम्ही व्यवस्थित करू.
अमरावतीमध्ये तुमचे दोन आमदार आहेत, काही मोठ्या पक्षापेक्षाही तुमचे जास्त आमदार आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघावर डोळा आहे, दावा आहे?
त्याच्यानं आमचा दावा आहे का आम्हाला दोन आमदार आहेत तर आमचे तिथं मजबूत आहे तर आम्हाला ते जागा सोडली पाहिजे.
पण जे सिटिंग खासदार त्या आहेत आता सध्या, तर मग त्यांना उमेदवारी मिळणं अपेक्षित आहे, तर मग त्यांना तुम्ही तुमच्या पक्षाकडे येण्याची ऑफर द्याल की त्यांच्या पक्षासोबत युती करण्याची इच्छा आहे की प्रहारचा स्वतंत्र उमेदवार तिथे लढवणार आहात?
आमचं तर पहिले प्राथमिकता प्रहारचा स्वतंत्र उमेदवार लढण्याचीच आहे आणि नाहीच होत असेल तर त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे.
तुम्ही काही ऑफर दिली आहे, बोलणीची काही सुरुवात झाली आहे की अगदी ABP माझाच्या माध्यमातून पहिल्यांदा तुम्ही हे बोलता?
नाही, आमची काही बोलणी झाली नाही, या ABP माझाच्या माध्यमातूनच बोलतो आहे.
आज NDAची म्हणजे महायुतीची एकत्रित प्रेस कॉन्फरन्स होणार आहे असं सांगितलं जात आहे, तर तुम्ही तिथे नाहीत, तुम्ही इथे नागपुरात आहात, तुम्हाला निमंत्रण नाही की माहिती नाही की तुम्ही जाणून बुजून म्हणजे एक राजकीय भूमिकेतून अनुपस्थित आहात?
माहिती नाही, निमंत्रणही नाही आणि म्हणून मी उपस्थित नाही.
पण लोकसभेच्या अनुषंगाने हे तयारी सुरू आहे, तर काही म्हणजे तुम्हाला विश्वासात घेतलं जात नाही का?
त्यांना नाही वाटलं असेल, तो त्यांचा प्रश्न आहे. तो ते मी कसं सांगू शकतो? त्यांना त्यांची आवश्यकता वाटली नसेल म्हणून कदाचित निमंत्रण दिलं नसेल.
लोकसभेच्या माध्यमातून विधानसभेच्या जास्तीत जास्त जागांवर कदाचित त्यांचा डोळा आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.